नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत बेसन पिठाचा अगदी सोपा लाडू. तुम्ही बघू शकता की ते भराभर हे वळले जात आहे. वळणं तर सोपं आहेच, पण बनवतानाही इतकं सोपं वाटेल की अगदी नवशिके देखील हा लाडू सहज बनवतील. अर्धा किलो बेसन पिठासाठी साखरेचं आणि तुपाचं योग्य प्रमाण घेतलं की असे मऊसूत हे लाडू होतात. यासोबतच लाडू बनवताना अशा काही आपण ट्रिक वापरूया की बेसन पीठ असं छानपैकी फुलून येईल आणि लाडू तोंडात टाकताबरोबर विरघळेल इतका हा मऊसूद पेढ्यासारखा बनतो. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया. इथं अर्धा किलो बेसन पिठाच्या प्रमाणात आपण आज लाडू बनवत आहोत. तर त्यासाठी एक जाड बुडाची कढई मी गॅसवर ठेवली आहे. त्यात आपण हे बेसन पीठ तूप न टाकताच 5 मिनटं भाजून घेऊया. गॅसचा फ्लेम मंद असावा, म्हणजे स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे सतत हलवत 5 मिनटं तरी भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण तुपाचा वापर करणारच आहोत, पण असं भाजल्यामुळे कसं आहे, दमटपणा निघून जातो. आता तुपाचं प्रमाण हे आपल्याला शेवटी कळेल, कारण आपण मध्ये मध्ये जसं लागेल तसं तूप टाकत जाणार आहोत. तर आता मी थोडं तूप टाकून घेतलेलं आहे आणि तसंच म्हणजे मंद आचेवर सतत हलवत आपण हे भाजून घ्यायचं. तर प्रत्येक स्टेपला बेसन पिठाच्या रंगामध्ये आपल्याला बदल जाणवेल. तर इथं काही एक घाई न करता मध्ये मध्ये तूप टाकत आपल्याला सतत हे मंद आचेवर हलवत भाजून घ्यायचं आहे. काही वेळातच पिठाचा रंग आपल्याला बदललेला दिसतो, मात्र पिठामध्ये अजून कोरडेपण आपल्याला जाणवत आहे. त्यासाठी मी अजून पुन्हा तूप टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करत याला अजून आपण काही वेळ भाजून घेऊया. तर आपल्या लक्षात येतं की थोड्या वेळात तूप सुटायला लागलेलं आहे, पण अजूनही पीठ लुसलुशीत झालेलं नाही. आपल्याला लुसलुशीत पिठाचे लाडू बनवायचे आहेत. तर मंडळी, सतत अजून पुन्हा मी हे भाजत भाजत तुम्ही बघू शकताय पीठ किती छान स्टेजला आलेलं आहे, अगदी लुसलुशीत झालेलं आहे. यासोबतच जर तुम्ही जवळून पाहिलं तर याचं टेक्स्चर बदललेलं दिसतं, असं दाणेदार हे झालेलं आहे. तर असं टेक्स्चर आलं म्हणजे आपल्याला तूप टाकायचं नाही. तर आतापर्यंत आपण 250 ग्राम तुपाचा वापर केलेला आहे. आता पुढच्या स्टेजला आपल्याला हे पीठ फुलवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं दूध टाकत आहे. दूध टाकल्याबरोबर जेव्हा आपण हे मिक्स करतो तेव्हा तुम्ही बघू शकताय किती छानपैकी हे पीठ फुलायला लागतं. म्हणजेच काय, आपण हे बेसन पीठ फुलवून घेतलेलं आहे. सुमारे 4 चमचे दूध मी इथं वापरलेलं आहे, यापेक्षा जास्त दूध वापरू नये. तर पीठ छान फुलून आलेलं आहे, म्हणजेच काय, आपलं बेसन पीठ छान खमंग भाजलेलं आहे. मात्र पिठाचा रंग आपल्याला अजून डार्क हवा आहे, तर थोडं अजून आपण 10 मिनटं याला मिक्स करत करत भाजून घेऊया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अवघ्या 10 मिनिटांनंतर रंग छान बदललेला आहे, दाणेदार टेक्स्चर आलेला आहे. बस आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सुमारे 40 मिनिटाचा अवधी आपल्याला पीठ भाजण्यासाठी लागणारच आहे.
आता यावर मस्त वेलची पूड टाकून घ्यायची, म्हणजे फ्लेवर खूप छान येईल. तर मंडळी 40 मिनटं लागले तरी काही हरकत नाही, फक्त एवढीच मेहनत आपल्याला हे लाडू बनवताना घ्यायची आहे. त्यामुळे कसं आहे, लाडू वळतानाही फास्ट वळले जातात, कारण याला छान तूप सुटलेलं असतं आणि ठिसूळपणा आलेला असतो, त्यामुळे पेढ्यासारखे मऊसूत हे लाडू बनतात. म्हणजे एवढी मेहनत तुम्हाला घ्यावी लागेलच. आता पीठ खूप गरम आहे. आता एका पसरट ताटामध्ये मी हे पीठ काढून घेते. जसं पीठ गरम आहे आणि थोडं सैलसर आहे आपलं दिसतंय, तेव्हा यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर अर्धा किलो बेसन पिठासाठी इथे 400 ग्राम पिठी साखर मी वापरत आहे. तुमच्या आवडीनुसार चवीनुसार थोडीफार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता ही साखर आपण या गरम पिठामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि जशी ही मिक्स होते तेव्हा थोडा सैलसरपणा असतो आधी, तो निघतो आणि हळूहळू घट्टपणा या पिठाला येतो. आता जसं थोडं थंड झालं आहे तेव्हा मी हाताने छानपैकी याला एकजीव करून घेते, थोडं मळून घेते, म्हणजे लाडू आपले पटापट वळतील. तर मंडळी असं हे पीठ आपलं तयार आहे. सैलसर आहे थोडं, पण जसं आपण लाडू वळतो तेव्हा थोडा घट्टपणा याला येत जातो. संपूर्ण लाडू वळण्यासाठी मला फक्त 10 मिनिटाचा अवधी लागलेला आहे. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे मऊसूद बेसन पिठाचे लाडू? अगदी परफेक्ट आहे ना, कारण इथं प्रत्येक स्टेप मी तुम्हाला दिली आहे, त्या स्टेपनुसार तुम्ही देखील परफेक्ट लाडू या दिवाळीला नक्की बनवा. तुमची वाहवाह होईल म्हणजे होईलच. तर मंडळी रेसिपी आवडली ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.